आमदार उत्तमराव जानकर यांनी माळशिरस विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार रामभाऊ सातपुते यांच्यावर नीरा उजवा कालव्याच्या पाण्याचा प्रश्न मांडत असताना टीका केली होती. त्या टीकेला नागेश वाघमोडे मालक यांनी प्रत्युत्तर देत आमदार उत्तमराव जानकर यांचा खरबूज समाचार घेतला होता. त्या अनुषंगानं नागेश वाघमोडे यांनी आमदार उत्तमराव जानकर यांच्यावर केलेल्या टीकेला मारकडवाडी गावचे युवा नेते शहाजी वाघमोडे आणि सरपंच पुत्र पैलवान रणजित मारकड यांनी प्रत्युत्तर दिलं आहे. बघा नेमकं ते जनसत्ता मराठी न्यूजवर बोलताना काय म्हणाले ते.
काल आमदार उत्तमराव जानकर यांनी जे राम सातपुते यांच्यावरती टीका केली, त्या टीकेच्या अनुषंगानं तिरवंडी गावचे नागेश वाघमोडे यांनी जे उत्तमराव जानकर यांच्यावरती टीका केलेली आहे, त्या टीकेच्या अनुषंगानं तुम्ही काय सांगाल?
नागेश वाघमोडेंची आमदार साहेबांवर टीका करण्याजोगी उंची नाही आणि नागेश वाघमोडेंनी फक्त तिरवंडीपुरतं राजकारण करावं, तालुक्याचं राजकारण करू नये. नागेश वाघमोडेंनी स्वतःची उंची काय आहे ते आधी पाहावी आणि नागेश वाघमोडेचा एवढ्या ऊसकुटीला हात लावायचा काय, म्हणजे एवढी त्याची उंचीच नाही नागेश वाघमोडेची. नागेश वाघमोडे आधी चेअरमनचाच कार्यकर्ता होता.
मग कसं काय चेअरमनवरच टीका करण्याचं कारण काय?
काय आता नागेश वाघमोडेला प्रसिद्धी पाहिजे. नागेश वाघमोडेला वाटतं मी भाजपचा मोठा कार्यकर्ता झालो आहे, आता मी तालुक्याचा नेता झालो आहे भाजपचा, त्याच्यामुळं नागेश वाघमोडे प्रसिद्धीसाठी बोलतोय आमदाराविषयी.
आणि तसेच मारकडवाडीचं राजकारण केलं म्हणून देखील त्यांनी बोललंय, मारकडवाडी गावचं राजकारण केलं, नेमकं काय राजकारण केलंय मारकडवाडी गावचं?
मारकडवाडी गावचं राजकारण काय केलं नाही आणि मारकडवाडी गावचं राजकारण झालं असतं तर आम्ही गावकरी मारकडवाडीचं राजकारण बघायला तयार आहे की आमदारने राजकारण केलं का नाही केलं, का EVMचा घोटाळाच आहे. आमदार साहेब राजीनामा देतो म्हणतात, पण कधी की रामभाऊ सातपुते आणि निवडणूक आयोगाकडे दोघांनी मिळून जायचं आहे आणि सांगायचं की बॅलेट पेपरवर मतदान घ्या. आमदार साहेब राजीनामा आज बी द्यायला तयार आहेत.
तसेच त्यांनी त्यामध्ये असं म्हटलंय की उत्तमराव जानकर यांनी कोणत्या ठिकाणची केस काढून स्वतःच्या डोक्याला टोप घातला, याबद्दल तुम्ही काय सांगाल?
आता नागेश वाघमोडेंनी उत्तमराव जानकरांनी टोप घातला नाही घातला ह्याच्यावर नागेश वाघमोडेची लायकी नाही बोलायची. नागेश वाघमोडेने आपल्या गावाविषयी, स्वतःविषयी, ह्या गोष्टीविषयी नागेश वाघमोडेने बोलावं. नागेश वाघमोडेने आमदारनी टोप घालावा का नाही घालावा ह्याच्याकडे लक्ष देऊ नये ना. त्यांनी म्हणून की आमदारांनी खुपशी घेतली अजितदादाच्या गाडीत. अरे अजितदादांनी आमदारला बोलवलं आणि आमदार हा 2.5 कोटीच्या गाडीतनं दिल्लीतनं प्रवास केला आहे. काय आमदार हा किरकोळ माणूस नाही आणि प्रसिद्धीची गरज नाही, आमदारकीची बी गरज नाही. त्या माणसाला काहीच कमी नाही ना. प्रसिद्धी करायसाठी शेतकऱ्याचा काय वाळ नाही असं नागेश वाघमोडे म्हणतोय. अरे त्यांनी आतापर्यंत जे आयुष्य होतं ते शेतकऱ्यासाठी, तालुक्यासाठी घालवलेलं आहे. तुझं गुराळाचं ती काय होतं ती गुळाचा कारखाना, ते तू एक एक क्विंटल गुळसुद्धा काढू शकला नाही तो. आपली उंची काय, आपण बोलतोय काय, हे नागेश वाघमोडेने आधी तपासावं.
मारकडवाडी गावचं राजकारण केलं, मारकडवाडी गावचं राजकारण केलं असं बोललं जातंय EVMच्या विषयामध्ये. नक्की EVMचा विषय काय होता?
आता आमच्या गावचं राजकारण हे 100% आम्हालाच माहीत असणार. गावामध्ये कशा पद्धतीनं मतदान झालं, कशा पद्धतीनं प्रचार करायचा, हे सगळं आम्हाला माहीत. तिरवंडीच्या नागेश पाहुण्याला, नागेश वाघमोडेला माहीत आहे का दुसऱ्या कोणाला माहीत आहे, हे आम्हालाच माहीत असणार ना. त्यामुळं आमच्या गावचं राजकारण असेल किंवा आमच्या गावचं मतदान असेल, हे जेवढं आम्हाला माहीत आहे त्या अनुषंगानं आम्ही EVMबद्दल जो आरोप घेतला की बाबा हे 100% काहीतरी खोटं आहे, काहीतरी गोंधळ आहे, काहीतरी गडबड आहे.
ज्यावेळेस तुम्ही EVMच्या डेमो बघण्यासाठी मुंबईला गेला होता त्यावेळेस डेमोमध्ये काय दाखवलं गेलं तुम्हाला?
ज्यावेळेस आम्ही आमदार साहेब, आमच्या गावातील शहाजीभाई, आम्ही सगळेजण EVMचा गडबडीचा घोटाळा बघायला गेलो, त्यावेळेस त्याच्यामध्ये 100% आम्हाला असं दाखवण्यात आलं की बटन दाबल्यानंतर वर चिन्ह, थोडक्यात बाबा आंब्याचं बटन, आंब्याचं चिन्ह असलं, त्याला बटन दाबलं तर ते खाली केळी चित्र यायचं, चित्रात बदल व्हायचा लगेच. मग हा काय फरक?
ती काच होती, ती काच काय कसा प्रकार होता काचाचा?
जी आपण मतदान केल्यानंतर जी काच म्हणजे लाईट लागायची, गॉगल काच होती, गॉगल काच कशासाठी लावली? ज्यावेळेस तुम्ही बटन दाबता त्यावेळेस लाईट लागायची आणि परत तिथनं मतदान करून गेला का त्यावेळेस ती लाईट जायची. त्याच्या आत काय गडबड होत होती, EVM कसं आहे कसं नाही, हे 100% ज्यांनी बनवलं आहे त्यांनाच माहीत ना. त्याच्या अगोदर कसं आपण ऑब्जेक्शन घेऊ शकतो? मगाशी काय म्हणले नागेश वाघमोडे काय म्हणले की बाबा तुम्ही मतदानाच्या अगोदर निकाल का देऊ शकत नाही, का सांगू शकत नाही, असं का झालं तसं का झालं? त्याच्या अगोदर काय गडबड केली ही कसं आम्हाला माहीत होईल? ज्यावेळेस गडबड झाली, गडबड झाल्यानंतरच आम्हाला समजणार ना. बरं, आमचं गाव कशा पद्धतीनं हे सगळ्या तालुक्याला माहीत आहे. महाराष्ट्रात आतापर्यंत गेले पण विधानसभेला बी महाराष्ट्रात आपल्या तालुक्यात सगळ्यात टॉप मतांनी आपल्या गावानं माननीय उत्तम जानकर साहेबाला मतदान दिलं आहे. त्या अनुषंगानं आता बी आम्ही होम टू होम, घर टू घर प्रचार केला. त्याच्यामध्ये आम्हाला माहीत होतं की मतदान किती पडू शकतं जानकर साहेबांना. ते मतदान पडलं नाही. निश्चितपणे आम्हाला वाटतं ना की आम्ही होम टू होम प्रचार केला, आम्हाला जाणवते, आम्हाला वाटलं की मग मतदान नक्कीच काहीतरी EVMमध्ये प्रॉब्लेम आहे.
मग आता हे उत्तमराव जानकर यांच्यावरची जी अतिशय खालच्या पातळी टीका होती, ह्या टीकेकडे तुम्ही कसं पाहताय?
100% हे टीका उत्तम जानकर साहेबाची उंची काय, तालुक्यासाठी ते किती आबत्यात, किती झटत्यात, गोरगरिबातल्या तळातल्या कार्यकर्त्यासाठी, गोरगरिबासाठी किती पळत्यात आणि किती त्यांना कष्ट घेतलं आहे. स्वतः काय त्यांना गरज आहे? त्यांना गरज नाही ना या गोष्टीची. इतक्या खालच्या लेवलला कोणी येऊन बोलणं किंवा जे ते काय करतात काम ते कोणासाठी करतात, त्यांचं काय बंद पडलं आहे का?
गोरगरिबासाठीच करतात ना. उंची वाढवायची त्यांना त्यांचं त्यांचं कौशल्य समाजासाठी वाहून घेतलं त्यांना. त्यांना काय गरज आहे? कुणीसुद्धा तालुक्यातल्या लोकांनी अशा प्रकारचं नागेश वाघमोडे असेल की कुणी असेल त्यांना अशा प्रकारचं वक्तव्य करू नये.
Bureau report, Jansatta Marathi news, Malshiras.